शहरातील रेल्वे उड्डाणपुलावर गेली 4 तास वाहतूक जाम. लग्नात वाजवणाऱ्या डीजेंवरती पोलीस प्रशासन कधी कारवाई करणार? मनसे नेते अनिता दिघे. रेल्वे स्टेशन येथे एका परिवाराच्या लग्न समारंभानिमित्त काढण्यात आलेल्या वरातीत लावण्यात आलेला डीजे रेल्वे उड्डाणपुलावरती बंद पडल्याने 4 तास वाहतूक खोळंबली. एकीकडे पोलीस प्रशासन रस्त्यामध्ये वाढदिवस साजरे करणाऱ्यांवरती प्रतिबंध घालते, तर दुसरीकडे पोलीस प्रशासन राजकीय पुढाऱ्यांच्या लग्न समारंभाच्या वरातीकडे दुर्लक्ष करताना पाहायला मिळते. स्थानिक पोलीस प्रशासनाचा कोणताही कर्मचारी वाहतूक सुरळीत करण्याकरिता आला नसल्याने मनसेच्या नेत्या अनिता दिघे यांनी प्रशासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला.
आज खैरेंच्या मुलाचं लग्न होतं. लग्न असावं, आशीर्वाद घ्यावे, पण त्यांनी आज शिव्यांची लाखोळी, अख्ख्या जनतेची लाखोळी घेतली. कारण की त्यांनी जे ब्रिजवर घातलेला होता डीजे, त्या डीजेमुळं आणि तो डीजे फेल झाला आणि त्या डीजेमुळे आज 2 नाही 4 तास झाले आम्ही पूर्ण ट्रॅफिकमध्ये, पूर्ण ब्रिजमध्ये अडकलेलो होतो. आज मी कोर्टातनं निघाले आणि कोर्टातनं निघताना बघते तर ब्रिजवर पूर्ण ट्रॅफिक जाम होतं. आज जर मी सकाळी 10 वाजल्यापासून कोर्टात जात असेल तर मला घरी जाताना 10 वाजले. ही कोणती पद्धत आहे तुमची? असावं लग्न असावं, लग्नाबद्दल आम्ही म्हणत नाही, लग्न असावं, पण तुम्हाला कोणती अशी दादागिरी दाखवायची होती? कोणती तुम्हाला असं दाखवायचं होतं की तुम्ही मसल पॉवर, मॅन पॉवर, लहान लहान पोरं अटकले, सगळ्यांचं सगळं सगळं म्हणजे स्टॉप झालेलं होतं. आणि आज जर बघितलं तर पूर्ण डीजे तिथे थांबलेला आहे आणि त्या डीजेमुळं पूर्ण लग्नाचं काय म्हणतात ना, आम्ही नाही म्हणत की तुम्हाला आशीर्वाद आहे, अरे प्रत्येक जनतेने तुम्हाला शिव्या दिलेल्या आहे आज. ही कोणती तुमची दादागिरी? हे काय जनतेला नगरला पूर्ण वेठीस धरलेला आहे तुम्ही. आम्ही म्हणत नाही तुम्हाला, पण हे तुम्ही ब्रिजवर आणायच्या आधी तुम्ही पूर्ण चेक करायला पाहिजे होतं का जो ट्रॅक्टर नीट आहे का, डीजे साऊंड सिस्टीम चांगली चालली का, हे बघितलं नाही. आणि पूर्ण पूर्ण आज 2 तास झाले, आम्ही पूर्ण 2 तास झाले मी पूर्ण ट्रॅफिक मध्ये अटकलेली आहे. कोण आहे? कोणीच नाही आहे. मग आम्ही जनता वेडे आहोत का तुम्हाला मतदान करणारे? आम्ही जनता वेडे आहोत का? का तुमच्यावर आम्ही एवढं प्रेम करणारे? याला कोण आहे याला जबाबदार? ना नगरचं प्रशासन आहे ना इथं कसलीही प्रकारचं कोणताही पोलीस दिसत नाही मला की जेणेकरून यांची जी ट्रॅफिक आहे ते सुरळीत करायला येईल म्हणून. पोलीस सुद्धा आलेले नाही आहेत. लहान लहान पोरांनी फक्त इथं ट्रॅफिक जे आहेत ते सुरळीत करून राहिलेले आहेत.